Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863. सोलापूर महानगरपालिकेतील कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची आणि ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी करत सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली. कांबळे म्हणाले, सोलापूर महानगरपालिकेतील आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, नगर अभियंता, सहाय्यक अभियंता, उपअभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता तसेच इतर संबंधित अधिकाऱ्यांनी मिळून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. याशिवाय जवळपास 100 ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता यांचाही यात सहभाग आहे. या सर्वांना तात्काळ निलंबित करावे आणि ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करावे, अन्यथा उपोषण चालूच राहील. या प्रकरणाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून भ्रष्टाचाराविरोधातील जनांदोलनात वेग येण्याची शक्यता आहे. कांबळे यांच्या उपोषणाकडे सोलापूर आणि मुंबईतील संबंधित अधिकारी, पोलीस आणि सामाजिक क्षेत्रातील नेत्यांचे लक्ष लागले आहे. बरं, ते आज तुमचा उपोषणाचा 15वा दिवस आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानावरती तुम्ही बसलात.
हा हा.
काय ॲक्च्युली तुमची मागणी काय आहे आणि ही तुमची मागणी जी आहे ती शासनापर्यंत पोहोचली का आणि शासन काय ह्याच्यावरती ॲक्शन घेणार आहे का?
यामध्ये आता आज रोजी आपल्या या 15 दिवसामध्ये चार खात्यांची भेट झाली. त्यामध्ये नगर विकास खाता आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या दोघांशी जास्त निगडीत विषय आहे.
अच्छा हां हां
आणि सामाजिक न्याय विभाग, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे म्हणून जे आहेत, त्यांची पण भेट झाली.
बर बर
पण ह्या लोकांनी सगळ्यांनी आपल्याला फक्त हे करत आहेत की आम्ही अहवाल मागवून घेतोय 15 दिवसात.
बर बर
पण तसं आपल्याला हे एक आपल्या मनासारखं होईल असं काही दिसून येत नाही.
अच्छा, नेमकी तुमची मागणी काय आहे आणि तुमचा आरोप काय, म्हणजे कोणत्या कशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आपल्या सोलापूरमध्ये? काय झालं ॲक्च्युली ते?
यामध्ये महापालिकेने जे काम केलेले आहेत, तेच कामं सार्वजनिक बांधकाम विभागाने नाही का प्रशासकीय मंजुऱ्या घेतलेल्या आहेत आणि दोघांचे एकाच वर्षामध्ये आहेत आणि दोघांचे कामं एकाच ठिकाणी आहेत.
अच्छा.
आणि महापालिकेने असं केलेलं आहे की 2021 पासून जे आजतागायत वर्षा वर्षाला जे प्रशासकीय मंजुऱ्या घेतलेल्या आहेत ते एक एक कामं दोन दोन वेळा दाखवल्यात. म्हणजे त्याचा DLP संपला नसताना कामाचा कालावधी अजून संपलाच नाही, तरी पण त्या ठिकाणी अजून प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन जेणेकरून या लोकांनी 33 कोटी रुपये, 26 कोटी रुपये, 24 कोटी रुपये म्हणजे असे कोट्यावधी रुपयाचे प्रशासकीय जवळपास 4,500 कोटी रुपयेपर्यंत हे आपल्याला माहिती अधिकारामध्ये डॉक्युमेंट्स नुसार मिळतात. आणि जर हे प्रॉपर यांनी फायली नाही का बऱ्याच फायली यांनी लोकांनी हरवल्या आणि ते जर फायली मिळाल्या तर जवळपास 7,000 कोटी रुपयेपर्यंत यांचा भ्रष्टाचार हे जाऊ शकते. म्हणजे जेणेकरून ज्या लोक ह्यांनी बोगस जे बिलं काढलेले आहेत ते कुठं तर उघडकीस येईल म्हणल्यासारखं बऱ्याच फायली या लोकांनी हरवल्या आणि घरी घेऊन गेले. आता मधी तर विषय असा झाला की गवसू विभागाकडून एक 20-25 फायली नाही का अचानकच आणून ऑफिसमध्ये ठेवले.
बर.
मग हे तर नाही का बाहेरचा नागरिक तर करू शकत नाही, हे शिपाई करू शकत नाही.
बरोबर, अच्छा.
एवढ्या मोठ्या फायली हे गायब होतात आणि त्याची चौकशी लागल्यावर अचानक ऑफिसमध्ये येतात.
बरोबर.
हे किती गांभीर्याची गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे.
याच्या विरोधात तुम्ही सोलापूरमध्ये स्थानिक पातळीवर सुद्धा आंदोलन केलेलं होतं, तुमची दखल कोणी घेतली नाही का इथं सोलापुरात?
ह्या लोकांनी फक्त आपल्याला आश्वासन आणि लेखी देऊन म्हणजे उठवण्याचं काम या आज सगळ्यात केलेलं आहे. आता महापालिकेच्या आयुक्तांनी पण त्याच्यावर समिती गठीत केली, खरं आहे, पण त्या समितीमध्ये आज रोजी 5-5, 6-6 महिने होत नाहीत तुमच्याकडे का म्हणजे ते तुम्हाला माहिती पुरवली जात नाही म्हणतात तपास अधिकारी.
बर.
मग तुम्हाला तपास अधिकारी म्हणून नेमलं जाते, कोळी मॅडम म्हणून आहेत, आणि त्यांना मी म्हणलं की तुम्ही नाही का त्यांना विचारा की तुम्ही का माहिती देत नाही, तर मॅडमचं म्हणणं असं आहे की माझी आणि त्यांची पोस्ट एक असल्यामुळे मी विचारू शकत नाही.
अच्छा.
म्हणजे ह्यामध्ये हात मिळवणूक झाली का ही गोष्ट नाकारता येत नाही.
बरं बरं. मग तुम्ही मुंबईला गेलात, मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला तिथं म्हणजे सहकार्य तिथं मिळतं का तिथल्या प्रशासनाचं किंवा पोलिसांचं वगैरे?
जबरदस्त
वातावरण कसं आहे आता? आजचा तुमचा मला वाटतं 15वा दिवस आहे.
हो हो.
मग शासनाने तुमची दखल घेतली का घेईल शासन दखल, काय वाटतं तुम्हाला?
हो, आता शासन दखल घेईल. हा, ते आता म्हणजे 2 सचिवांची भेट झाली, एक नगर विकास खात्याची, आणि कारण आपल्याकडे पुरावे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. आयोगाचे 3 पत्र आहेत, अनुसूचित जाती जमातीचं एक पत्र आहे, वरिष्ठ संशोधन अधिकारी लेखा विभागाचं एक पत्र आहे. म्हणजे एवढ्या वरिष्ठांचे पत्र असून सुद्धा नाही का आपलं सोलापूरचे आयुक्त गांभीर्याने किंवा सोलापूरमधले अधिकारी गांभीर्याने घेत नाहीत.
बरं. मग म्हणजे तुम्ही तुमच्या बाईटमध्ये, आता मी तुमची बाईट पाहिली, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलेलं आहे की उपोषण स्थगित करा म्हणून त्यांनी सांगितलं तुम्हाला. स्थगित करा म्हणजे आता तुम्ही उपोषण संपवणार आहे का तुमचं, का पुढे चालू राहणार आहे?
नाही नाही, हे उपोषण ह्या लोकांनी जोपर्यंत आता 15, 8-10 दिवस झालेच, ह्या लोकांनी मला पण.
ह्या लोकांनी मला 15 दिवसाची मुदत मागितली होती. आता अजून एक 5-6 दिवसानंतर 15 दिवस पूर्ण होतील.
अच्छा अच्छा.
मग 15 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर बघ अजून मग ते अहवाल येते का नाही का इथं म्हण इथलं पण म्हणजे दीर्घाई लागते हे कळून येईल इथं. म्हणजे प्रशासनाचं चांगले गांभीर्याने घेत आहे, दखल तर घेत आहे.
बर बर बर, ठीक आहे, चालेल, बघूयात. आणि जे काय म्हणजे त्या ठिकाणी मुंबईमध्ये आता आमच्या सोलापूरचे स्थानिक पत्रकार त्या ठिकाणी नाही आहेत तुमच्याबरोबर, पण तिथल्या ज्या घडामोडी आहेत, तिथले जे अपडेट्स आहेत ते तुम्ही आम्हाला पाठवत जा, म्हणजे आम्ही इथं त्याला प्रसिद्धी देऊ.
ठीक आहे सर.